महाराष्ट्रातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन या व्हॅनचं उद्घाटन केलेलं आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या व्हॅनचं उद्घाटन केलेलं आहे. आज 21 या व्हॅन आहे त्यांचं म्हणजे कार्यरत झालेल्या आहेत आणि आगामी काळात 256 राज्यभर ह्या व्हॅन येणार आहेत. जिथे गुन्हा होतोय त्याच ठिकाणी ही मोबाईल व्हॅन पोचणार आणि तिथेच फॉरेन्सिक जो अहवाल आहे तो समोर येणार आहे. आणि जे ही प्रक्रिया कशी असणार आहे, हे डिव्हाइस कसे काम करणार आहे, यासाठी बोलण्यासाठी यांच्या टीममधलेच इथले काही कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, तुमचं ETV भारतमध्ये स्वागत आहे. आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचं उद्घाटन केलेलं आहे. कशा प्रकारे ही प्रोसेस असणार आहे आणि लोकांना याचा काय फायदा होणार आहे?
आता ह्या प्रक्रियेमध्ये जे काही आहे, जे फॉरेन्सिक व्हॅनमध्ये जे आपलं एक डिव्हाइस आहे, फॅरो म्हणून जे डिव्हाइस येणार आहे, एक 3D laser scanner म्हणून काम करेल, ज्याने की जे काही पंचनामे आज होत आहे तर ते एक हाताने रेखाटलेले पंचनामे होत आहे. परंतु आता जे डिव्हाइस आलेले आहे आपल्याकडे ते 3D laser scanner म्हणून ते एक डिजिटल पंचनामा तयार करेल आणि तो पंचनामा तो कोर्टामध्ये पण ग्राह्य धरला जाईल, असं त्याचे सगळे सर्टिफिकेशन आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर पोलिसांना ज्या काही अडचणी पंचनाम्यामध्ये येतात त्याचे फोटोग्राफी असेल, व्हिडिओग्राफी करता, त्याच्यानंतर ते कोर्टामध्ये ते सगळे मेजरमेंट्स वगैरे घेऊन ते सादर करतात. परंतु आता जे आपलं जे 3D Faro laser device आहे ते अगदी 3 ते 5 मिनिटाच्या स्कॅनमध्ये पूर्ण जो काही त्यांना एव्हिडन्ससाठी जो काही डाटा पाहिजे तो पूर्ण कलेक्ट करेल आणि त्याच्यानंतर जे स्कॅन जेव्हा आपण सॉफ्टवेअरला अटॅच करू तेव्हा पोलिसांना किंवा जे काही फॉरेन्सिक लॅबवाले आहे त्यांना तो संपूर्ण डाटा त्या सॉफ्टवेअरला जो अटॅच केल्यानंतर ते संपूर्ण माहिती त्यांना त्यांच्या द्वारे मिळून जाईल. त्याचे काही ड्रॉइंग्स आहे ते डिजिटली त्याच्यावर तयार होतील. त्याच्यानंतर जे काही मेजरमेंट्स घ्यावं लागतात ते पण त्याच्यामध्ये त्या सॉफ्टवेअरनुसार घेता येतात. अशी संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन डिजिटल आता होणार आहे आणि त्याला हॅशटॅगिंग येतं, त्या हॅशटॅग कोर्टामध्ये आपण त्याला सादर करू शकतो.
फॉरेन्सिक लॅबचा जो अहवाल येईल त्या अहवालानुसार गुन्हेगार काय आहे, कोण आहे हेही समजण्यास मदत होईल.
हां, त्याच्या अतिशय सोपी प्रक्रिया होईल, कारण की आता जे काही रिपोर्ट्स यायला जे काही अनेक दिवस लागतात, आठवडे लागतात, ते आता अतिशय कमी कालावधीमध्ये तुम्हाला ऑन the spot त्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतील. त्याच्यामध्ये जे काही अजून काही आपले जेमिनाय म्हणून डिव्हाइस आहे याच्यामध्ये, तर ते पण आपण त्याच्यामध्ये डिटेक्ट करू शकतो की ऑन the spot की हे केमिकल कुठलं आहे, नार्कोटिक्स आहे किंवा हार्मफुल आहे किंवा ते काही कुठल्या प्रकारचे कंटेंट त्याच्यामध्ये आहे ते आपल्याला ऑन the spot detect करता येतील.
यासोबत हे जे काही वेगवेगळे इक्विपमेंट आहेत यातनं जे काही एव्हिडन्सेस जमा होतील हे एव्हिडन्सेस कशा प्रकारचे स्टोअर करायचे त्याकरता ब्लॉकचेनची पद्धती तयार केलेली आहे. ब्लॉकचेन पद्धतीमुळे अनेक वेळा आपण पाहतो की कोर्टामध्ये अनेक दिवस केस चालते आणि मग कधीतरी तो आरोपी सुटतो आणि लक्षात येतं की जो काही पुरावा होता पुरावाच बदललेला आहे, पुरावा टॅम्पर झालेला आहे, पुराव्यामध्ये अडचणी आहेत. ब्लॉकचेन पद्धतीमुळे पुरावा कोणालाही टॅम्पर करता येणार नाही, त्यामुळे अतिशय सबळ आणि सायंटिफिक पुरावा हा आपल्याकडे या ठिकाणी राहील.
व्हॅनच्या आतमध्ये अशा प्रकारे ही थोडक्यात प्रोसेस असणार आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये साहित्य आहे, इथे साहित्य आणि इथे साहित्यामधून पुढे जे आहे ते इथे डॉक्टर बसणार आहेत. इथे डॉक्टर बसल्यानंतर जो फॉरेन्सिक लॅबचा जो अहवाल आहे तो याच व्हॅनमधून मिळणार आहे. आणि अशा ह्या 21 आज व्हॅन आहेत त्यांचं त्या म्हणजे कार्यरत झालेल्या आहेत आजच्या दिवशी. आणि आगामी काळात आहेत ते 256 राज्यातील विविध भागामध्ये अशा व्हॅन असणार आहेत. महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे की जे मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन हे यांनी आणलेलं आहे. आणि त्यामुळे जे वाढती गुन्हेगारी आहे त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनकडून मदत होईना असंही बोललं जात आहे. कॅमेरामॅन अनिल निर्मळसह मी अमृत सुतार, ETV Bharat, Mumbai.